नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गॅरेजमध्ये होंडाची हॉर्नेट ही गाडी रिअर डिस्कच्या कामासाठी आलेली आहे. होंडाची हॉर्नेट आपण पाहू शकता, होंडा कंपनीची हॉर्नेट गाडी रिअर डिस्क कामासाठी आपल्या गॅरेजमध्ये आलेली आहे. आपण पाहू शकता गाडीचे रिअर डिस्क लागत नाही. अशा प्रकारे ब्रेक पॅन्डल दाबल्यानंतर ब्रेक पॅन्डल खाली राहतो. Rear disc problem. गाडीचे ब्रेक ऑइल लीक असल्यामुळे गाडीचे डिस्क ब्रेक लागत नाही. रिअर डिस्क ब्रेक आपण पाहू शकता, डिस्क कॅलिपर. अशा प्रकारे गाडीचे रिअर डिस्क. आपल्याला रिअर डिस्क खोलण्यासाठी प्रथमतः आपण गाडीचा व्हील एक्सल खोलूया. गाडीचा मागील व्हील एक्सल अशा प्रकारे आपण खोलून घेऊया. आपण पाहू शकता 24 नंबर साईज. अशा प्रकारे आपण रिअल व्हीलचा नट खोलूया. आणि अशा प्रकारे नट खोलल्यानंतर कॅलिपर खोलण्यासाठी ऑइलचा नट आपण खोलूया. अशा प्रकारे ऑइलचा नट खोलून घेऊया. ऑइलचा नट अशा प्रकारे खोलल्यानंतर आपण कॅलिपर बाहेर काढूया. अशा प्रकारे व्हीलमधून कॅलिपर बाहेर काढूया. अशा प्रकारे आपण व्हील कॅलिपर बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे कॅलिपर आपण बाहेर काढलेला आहे. कॅलिपर बाहेर काढल्यानंतर सर्वप्रथम आपण डिस्क पॅड खोलून घेऊया. डिस्क पॅड खोलण्यासाठी आपल्याला 5 LNK bolt खोलून घेऊया. अशा प्रकारे 5चा LNK bolt खोलूया. 5चा LNK bolt खोलल्यानंतर आपण डिस्क पॅड बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे पाहू शकता आपण रिअल डिस्क पॅड. अशा प्रकारे आता आपण कॅलिपरचा ब्रॅकेट काढूया. अशा प्रकारे ब्रॅकेट काढल्यानंतर आपण डिस्टन्स बाहेर काढण्याचा प्रयत्न करूया. पाहू शकता पकडच्या साहाय्याने आपण डिस्टन्स बाहेर काढूया. आपण पाहू शकता अशा प्रकारे डिस्टन्स बाहेर काढूया. अशा प्रकारे आपला डिस्टन्स बाहेर निघालेला आहे, त्याला आपण कॅलिपरमधून बाहेर काढूया. यानंतर त्याच्या आतील कॅलिपरच्या आतील.